国内三栋猫在爸爸。<noise> भारत कृषि प्रधान की क्रिकेट प्रधान हाच मोठा प्रश्न पडतो शेतकरी झगडा काय मेला काय सांगा कोणाला फरक पडतो एकदा मॅच तुम्ही वावरात घेऊन पहा शेतकऱ्याची जिंदगी एक तरी दिवस जगून पहा खेळाडूंन सारके करोळू नको फक्त शेतमालाला भाव द्या शेतमालाला भाव द्या मोदी साहेब आपण लोकसभेच्या निवडणुकीत घोषणा दिली होती की शेतकऱ्याचा सात बरा कोरा करू आठवते का मित्रांनो फडणवीस साहेबांनी दिलेली घोषणा नाहीतर खुर्ची सोळा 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 अरे लबाळांनो आता हे आंदोलन अरे लबाळांनो मित्रांनो या सरकारने आम्हाला

जय हिंद जय भारत अतिशय चांगलं भाषण याची न केलं तेव्हा पुन्हा एकदा जोरदार गजरात गजरातीचं स्वागत करा